तदनंतर आमचे मार्गदर्शक आणि याच मंडळाचे हितचिंतक सन्माननीय बाबूशेठ कातकर, आपण क्रीडानगरीमध्ये आहात.
ते घरी पण जात नाही रे लवकर, वैताग आला रे.
आपणास विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या या स्पर्धेत मनापासून स्वागत आहे. परंतु या ठिकाणी या काही सूचना आयोजकांकडून येते की या दोन्ही संघाच्या मागे फक्त एक प्रशिक्षक आणि एक व्यवस्थापक असे दोनच व्यक्ती या प्रत्येक संघाच्या मागे राहतील. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही संघाचा या ठिकाणी साथीदार तिथे थांबणार नाहीये. या सूचनेचं पालन करायचं. पुन्हा एकदा आपण या सामन्याकडे वळतोय. एक जबरदस्त मॅच रंगलाय. तो मॅच कोणाच्या दरम्यान या ठिकाणी आहे तर कोंडमाळ गावातील हे दोन संघ आहेत. एक बाजूस या ठिकाणी आपण पाहतोय अशा पद्धतीत श्री गणेश कोंडमाळ निवाचेवाडीचा संघ आहे, ज्याने देखील कालच्या रात्रीमध्ये कालच्या दिवसामध्ये एक चांगला खेळ केला होता.
तो आज फक्त मेसेज वाच. आपण गेलो तर ते मॉबडन शूट करायला इथे.
परंतु तेवढाच चांगला खेळ याच साई सेवाच्या माध्यमातून देखील राहिला गेला आहे.
त्याने टायमिंग दिला नाही ना आपल्याला शूट करायला.
आणि तदनंतर देखील इथे मात्र पाहायचं की हाच माझ्या मते ज्याने पहिल्या सामन्यात साई सेवा संघ अडचणीमध्ये असताना चांगली कामगिरी केली होती, पाच ते सहा महत्वाच्या पकडी केल्या होत्या, तोच साहिल देखील इलेक्शन मैदानामध्ये देखील या ठिकाणी मात्र पाहायला भेटतोय.
निखिल माझं नाव पडतोय. मी काय नाही, ओके. ते आहे का तिकडे?
कारण हे दोन्ही संघ असे आहेत ना मित्रांनो की या वर्षामध्ये देखील या दोन्ही संघांना आपण अंतिम फेरीमध्ये सामना खेळताना पाहिलेला आहे.
हॅलो,
परंतु ठरकचं याच सागर कोंडमाच्या स्पर्धेत कोणता अंतिम फेरीमध्ये संघ दाखल होणार आहे?
कबड्डीवरून निघतोय रे आता, भाषण चालू आहे इथे, संपल तिथे पण येतोय मी, येतोय मी, डायरेक्ट येतोय, गाडी मी बाहेरच आहे.
तर मला आठवतं की एक साई सेवा क्रीडा मंडळ कोंडमाची स्पर्धा होती, जिथे अंतिम सामना सागर कोंडमाळ विरुद्ध साई सेवा कोंडमाळ असा अंतिम सामना झाला होता.
हो.
तर श्री गणेश कोंडमाळ निवाचेवाडीची एज लिमिटची स्पर्धा होती, भव्यदिव्य दोन हजार पाच वयोगट होतं, जिथे अंतिम फेरीमध्ये दाखल झाला होता तो हाच श्री गणेश कोंडमाळ निवाचेवाडीचा संघ. थर्ड रेड यावेळची ही तिसरी चढाई पा, एक उंची लहान परंतु कीर्ती महान, एक जबरदस्त टॅलेंटेड युवा टॅलेंटेड अशा पद्धतीचा हाच सुमित या ठिकाणी आहे. आणि सुमितची यावेळची ही चढाई या ठिकाणी मात्र रोखली जाते. काय पकड केली जाते, चांगला ग्रीप मैदानामध्ये आपण पाहिलं, हाताने पायाला ही पकड या ठिकाणी केली. आणि तदनंतर देखील सुमित मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. त्याच मात्र हा खेळाडू मध्ये दाखल झालाय आणि दाखल झाल्यानंतर देखील पाहायचं आहे सुरुवातीचे या ठिकाणी प्रारंभ डाव्या कोपऱ्यातून त्याने या ठिकाणी चढाईला या ठिकाणी सुरुवात केली.
हा बोल ना, हा बोल ना. हा
समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स देखील मैदानामध्ये आहे.
हा.
त्यावेळी मात्र पहा उंची एक चांगल्या पद्धतीची असणारा खेळाडू या ठिकाणी पाहतोय.
तुला तुला ब्लर दिसतंय ना ते? तुला नेटवर्क कमी आहे ना इकडे जरासं.
यावेळी मात्र पाहायचं की हे दोन गुण या ठिकाणी या प्राप्त होत आहेत. माझ्या मते दोन खेळाडू साहिल आणि त्यांचा साथीदार हे मैदानाच्या बाहेर जात आहेत. अशा प्रसंगी या ठिकाणी याच संघाचे पहिले तीन गुण प्राप्त झाले, परंतु मनीष या ठिकाणी आक्रमण करतोय. मनीषने आक्रमण केलं, त्यानंतर देखील त्याच्या माध्यमातून हा गुण प्राप्त केला जातोय आणि प्राप्त केल्यानंतर पायाचा सामन्याचा श्री गणेश देखील साई सेवाच्या माध्यमातून या ठिकाणी झालाय. याच सामन्याचा श्री गणेश देखील त्याच्या माध्यमातून राहिला गेलाय, परंतु बरोबर इलेव्हन अशा पद्धतीचा अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे ना, याची भूमिका मात्र पहा फार चांगल्या पद्धतीची आहे. याच श्री गणेश कोंडमळा निवाची वाडीची जेव्हा जेव्हा तिसऱ्या चढाई असतात तेव्हा त्यामध्ये गुण प्राप्त करण्याची जबाबदारी कोणाप्रती असते तर तो हा खेळाडू या ठिकाणी आहे. परंतु तदनंतर देखील आपल्या कोंडमळा विभागामध्ये अजून एक अशा पद्धतीचा खेळाडू ज्याच्या नावाची चर्चा राहिली गेली तो मनीष या ठिकाणी या ठिकाणी केले. नक्कीच उजवा पदरक्षक आराध्य राडे ज्याच्या माध्यमातून एक जबरदस्त फ्रंट ब्लॉक केला जातोय आणि समर्थ साथ तनिष आणि त्यांच्या सहकाऱ्यांची या ठिकाणी मिळते. अशा प्रसंगी आता देखील पाहिलं तर या ठिकाणी मनीष देखील मैदानाच्या बाहेर काय पकड या ठिकाणी होते.
हॅलो. हां बरोबर, क्लिअर नाही आहे. मला आता उद्या तिकडे दहा मुलं ना सर उद्या?
माझ्या मते आजच्या संपूर्ण दिवसातील एक महत्वाची आणि मध्यरेषेला जवळ आली गेलेली ही पकड, परंतु कंप्लीट कोणाच्या माध्यमातून केले तर एक युवा अशा पद्धतीचा खेळाडू आराध्यनीय ही पकड या ठिकाणी.
नाही नाही ना. म्हणजे मला पण उशीर सवय जमायचं काय करणार आता. आता नेटवर्क प्रॉपर गेला पण एकदा चेक करतो, तुम्हाला मेसेज टाकतो मी.
चार एक चा मॅच, चार एक चा मॅच देखील या ठिकाणी राहिला जातोय.
ओके बाय. नाही, काहीतरी गडबड आहे, मग बघायला लागेल. तुम्ही ते हे सेटिंग चेंज केली का आवाज क्वालिटी?
तदनंतर देखील इथे मात्र पाहायचंय
अरे
थर्ड रेड श्री गणेश कोंडमळा दिवाची वाडी संघ या मॅच देखील ही तिसरी चढाई करताना देखील आपण त्या संघाला पाहतोय.
अपलोड तो आहे. अरे मॅडम सोबत इकडे आहे का तरी आहे कोणतरी आहे.
पहा लाथेचा वापर तर केला जातोय, परंतु तत्पूर्वी या ठिकाणी ही चांगली पकड झाली.
ठीक आहे, चालेल, चालेल.
नक्कीच माझ्या मते जर पाहिलं तर स्वराज आणि त्याच्या साथीला आपण इथे पाटोळेला देखील पाहिलं. दोन्ही खेळाडू मात्र पहा, एकाने शरीराला ब्लॉक केलं, एकाने पायाला ब्लॉक केलं, त्यानंतर हाच पकडीचा गुण प्राप्त झाला. महत्वाच्या क्षणातला तोच पकडीमधला प्राप्त झालेला गुण देखील या ठिकाणी पाहिला जातोय. परंतु अजून सामन्याची सुरुवात या ठिकाणी पहा, सामन्याची सुरुवात या ठिकाणी याच श्री गणेश कोंडमळा संघाच्या दिशेने आपण पाहतोय. त्याचा चतुरस्त्र खेळ आपण कालच्या रात्रीमध्ये पाहिलाय. चांगल्या चांगल्या संघाला अर्थातच पराभूत करून देखील ते या ठिकाणी चालले आहेत, परंतु टाइम आउट घेत थर्ड रेड साई सेवा कोंडमळा संघ.
हॅलो, निघताय
परंतु तदनंतर देखील या ठिकाणी मात्र पाहायचं आहे की ही तिसरी चढाई या ठिकाणी केली जाईल, जी करीत असताना देखील पाहायचं आहे.
काय समोरच आहे, मी जावा काय
या खेळाडूवरती वारंवार नाव घेतले जातात, कारण आपल्या संघाचे महत्वाचे खेळाडू मैदानाच्या बाहेर असताना मात्र या ठिकाणी हा चकवा दिला जातोय. आणि अशा प्रसंगी पाहिलं तर दर्शन सारखा खेळाडू महत्वाच्या क्षणामध्ये या ठिकाणी बाद होतोय आणि पाटोळीने मिळवलेला हा गोल फार महत्वाचा या ठिकाणी ठरतोय.
त्याशिवाय हलणार नाही. मला पण नंबर देऊन टाक.
ज्याने सामना तर जवळ आलाय, परंतु आपल्याच या साई सेवा क्रीडा मंडळाचा एक जबरदस्त खेळाडू साहिलचं देखील मॅच मध्ये आगमन या ठिकाणी झाले. साहिल देखील ऍक्शन मध्ये दाखल झालाय, परंतु तदनंतर देखील या ठिकाणी पाहायचं अजूनही आकडेवारीचा विचार केला तर एक ची लीड अर्थात एक ची आघाडी या ठिकाणी श्री गणेश कोंडमळा निमाचीवाडी या संघाकडे. कारण ज्यांच्या संघाच्या नावामध्ये पाहिला तर ज्यांच्या नावामध्ये देखील श्री गणेशाचा उल्लेख आहे आणि उल्लेखनीय कामगिरी करणारा हाच आपल्या मंडळाचा माझ्या मते याच श्री गणेश कोंडमळा संघाचा या ठिकाणी तनिष राडेला याची ही संधी असेल. यापैकी देखील पाहायचं हा खेळाडू कशा पद्धतीने स्वतःला सिद्ध करणारी ही चढाई तर या ठिकाणी होत आहे आणि चढाई होत असताना जर मानदेव पर्यंत आला तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीकरिता राजकीय सामाजिक वाटचालीकरिता देखील शुभेच्छा दिल्या जातात आणि गुलाल नक्कीच आहे आणि त्याची रॅली देखील इथूनच निघणार आहे. धन्यवाद मॅडम. झिरो चार झिरो चार अशा पद्धतीचा हा मॅच देखील या ठिकाणी आपण पाहतोय. चार चार अशा पद्धतीचा हाच कबड्डीच्या पटलावरचा एक चौकार आपण या ठिकाणी पाहतोय. परंतु चार चारचा आकडा आहे ना, चार चांद लावले जात आहेत. हे खेळाडू एवढे चांगले खेळ करतायत आणि चार चार आकडा म्हणजे या स्पर्धेला चार चांद लावण्याचं काम देखील त्यांच्या माध्यमातून होतोय. परंतु आमच्याच मंडळाच्या या ठिकाणी पाठीराखी आमच्या मंडळाचे हित चिंतक सन्माननीय बाबूशेठ कातकर यांचं देखील आगमन झालेलं आहे. Welcome sir, पुन्हा एकदा आपल्या या स्पर्धेत स्वागत आहे. परंतु आता पहा, जो संघ दोन ते तीन गुणांनी पिछाडीवरती होता असा संघ आघाडीवरती जात असताना जर गुण प्राप्त झाला, राजबाद झाला, पुन्हा एकदा सामना एकवर होऊ शकेल. पहा या ठिकाणी गुण देखील प्राप्त केला जातोय. पुन्हा एकदा सामना देखील पाहायचा इक्वल अशा पद्धतीचा match zero five zero five अशा पद्धतीचे मॅजिक फिगर देखील मैदानामध्ये आपण या ठिकाणी पाहतो. ही आकडेवारी पहा चांगल्या पद्धतीचे, परंतु हे या ठिकाणी चांगल्या पद्धतीची आकडेवारी या ठिकाणी असताना जर पाहिलं गेलं तर याच सुमित मात्र हल्लाबोल केला जातोय आणि हाच चढाई बदला गुण अर्थातच उजवा कोपरक्षक खेळाडूला इथे बाद करून खेळ देखील उजवा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. परंतु जर पाहिलं तर पाच पैकी ज्या खेळाडूने दोन चढाईमधले गुण प्राप्त केले होते एकाच वेळी तो हा खेळाडू ते मात्र ज्याच्याकडे उंची आणि ताकद ही चांगल्या पद्धतीची आहे.
आणि उंची आणि ताकद ज्याच्याकडे चांगल्या पद्धतीची आहे ना तो खेळाडू देखील यावेळी देखील आपल्याला पाहायला भेटतो. परंतु ज्याने चतुरस्त्र खेळ अनेक स्पर्धेत केलेला आहे. मला आठवतं की आपल्याच विभागातल्या अनेक स्पर्धेत देखील हाच साई सेवा कोंडमळा संघ आणि ज्याच्यातील असा मनीष सारखा असणारा एक जबरदस्त युवा टॅलेंटेड खेळाडू आजच्या सत्रात देखील या ठिकाणी पाहायला भेटतो. परंतु त्याच्यासमोर देखील पाहिलं ना तर अनेक यंगस्टर खेळाडू आहेत आणि यंगस्टर खेळाडूंच्या यादीत ज्या खेळाडूंचं नाव ह्या आपल्या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने घेतला जातो तो आराध्य राडे देखील या ठिकाणी ज्याने देखील महत्वाच्या पकडीचा खेळ केलाय. अद्यापही सामना पाहिला तर जास्त लांबच्या पल्लीवरचा नाहीये, शेवटपर्यंत जाणार, परंतु कोणीही कोणावरती लोन देणार घेणार याच्यावर आमच्या सर्वांच्या नजरा आहेत. पाच सहा अशा पद्धतीचा मॅच देखील आहे. लाथेचा वापर केला तो नंतर हाच उजव्या मध्यरेषेला छेदण्याचा भेदण्याचा प्रयत्न करीत असताना तो देखील या ठिकाणी शांत होतोय आणि सुखरूप आपल्या संचामध्ये या ठिकाणी परततोय. परंतु सुखरूप परतल्यानंतर एक वादळी खेळी करणारा, एक संयमी आणि जबरदस्त खेळी करणारा हाच मनीष देखील या ठिकाणी आहे. कारण त्याला माहित आहे आमच्याकडे आघाडी आहे आणि ती आम्ही टिकून ठेवणार आणि अचूक वेळेमध्ये ज्याचा वापर करून आम्ही गुण टिपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, असं या ठिकाणी सांगितलं देखील जातंय. पाच विरुद्ध सहा. परंतु याच्यानंतर देखील पाहायचं की चालू परंतु तदनंतर देखील पाहायचं की दुसऱ्या डावातील या ठिकाणी प्रारंभीची चढाई आहे. दुसऱ्या डावातील प्रारंभीची चढाई देखील आपण या ठिकाणी पाहतोय. तदनंतर देखील पाहायचं हा खेळाडू तो देखील एका चांगले खेळ करू शकतो, कारण ज्याने सिद्ध केलेला आहे, ज्याने देखील या स्पर्धेत या सामन्यात देखील एक चतुरस्त्र चांगला खेळ देखील त्याच्या माध्यमातून राहिला गेलाय. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सुमित बरोबर या खेळाडूवरती देखील चर्चेत आलं हे नाव. आपल्याच कोंडमळा गावचे सन्माननीय या ठिकाणी प्रकाशजी कणसे, प्रकाशजी कणसे आपणास विनंती आहे की मंडळाची या ठिकाणी सर्वे सर्व मंदाजी गणेकर यांची विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. प्रकाशजी कणसे सर प्लीज welcome. आम्ही या स्पर्धेत आपलं स्वागत करणार आहोत. पुन्हा एकदा आपण याच सामन्याकडे देखील वळतोय आणि सामन्याकडे वळत असताना पाहायचं आहे सहा पाच चा मॅच या ठिकाणी आहे. म्हणजे दुसऱ्या डावात हाच श्री गणेश कोंडमळा संघ ज्याने देखील चांगल्या पकडीचा खेळ या स्पर्धेत केलाय. परंतु आता जर पाहिलं तर मुरबदामध्ये या ठिकाणी जर सुपर टॅकल केले गेलं ना तर सामना देखील सुपर हिट होऊ शकतं. आणि हाच या स्पर्धेचा या ठिकाणी अशा पद्धतीचा खेळ आहे की आम्ही मोजक्याच संघांना संधी दिली, परंतु चिपळूण तालुक्यातील चिपळूण विभागातील सावर्डे पंचक्रोशीतील हे टॉपचे खेळाडू हे टॉपचे संघ आहेत, ज्याच्यातील टॉप फोर मध्ये दाखल झालेले हे संघ आहेत आणि ज्याच्यातील हाच सेमीफायनलचा मॅच थर्ड रेड श्री गणेश कोंडमळा निवाचीवाडी संघ.
Third raid Sai Seva Kondmal संघ. यावेळी देखील पाहायचं आहे इथे देखील काय घडणार आहे. परंतु ही मनीषी या ठिकाणी सुटका इथे मात्र होते आणि सुटका झाल्यानंतर देखील यावेळी हे चार गुण जरूर प्राप्त होत आहेत आणि चार गुण प्राप्त झाल्यानंतर पहिला लोन तर दिला जातोय. पहिला लोन तर या ठिकाणी जरूर दिला गेलेला आहे. ज्याने आता आगले परिपा की जो सामना फार जवळ या ठिकाणी चालला होता तो आता थोडासा लांबच्या पल्ल्यावरती या ठिकाणी गेलाय, परंतु एवढा लांब गेलेला नाहीये की तुमच्या जवळ या ठिकाणी अकरा विरुद्ध पाच म्हणजे आघाडी या ठिकाणी या सहाची देखील आहे. परंतु निरंतरता तुम्ही जर दाखवली तर तुमच्या खेळामध्ये तर मात्र इथून देखील तुमचा संघ जिंकू शकेल. असे खेळाडू नक्कीच चालू सामन्यामध्ये श्री गणेश कोंडमाळ संघाचे देखील आहेत. कारण सुरुवातीचे पहिल्या तीन ते चार मिनिटांचा कालावधी कोणाच्या दिशेने गेला होता तर हाच निवाचीवाडी संघाच्या दिशेने गेला होता. त्यांची आघाडी होती माझ्या मते एक वेळ चार एक अशा पद्धतीचा मॅच देखील मैदानामध्ये ऑन होता, परंतु तदनंतर भरारी आणि हा चांगला खेळ कुणी केला होता तर नो डाऊट या मनीषने आणि त्यांच्या सर्व खेळाडूंनी देखील याच आपल्या सावर्डे विभागातील प्रसिद्ध उद्योजक सचिनजी वारे म्हणजे सोनूजी वारे आपण क्रीडानगरीमध्ये आहात. आपणास विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. आपलं देखील याच सागर क्रीडा मंडळाने आयोजित केलेल्या स्पर्धेत मनापासून स्वागत आहे. Please welcome sir. Third raid Nivachwadi संघ. तिसऱ्या चढाईला तर सुरुवात झालेली आहे. तदनंतर देखील पाहायचं सुरुवात झाल्यानंतर इथे पहा आक्रमण केले जात आहे. ज्या ठिकाणी राज होता ना त्याला छेदण्याचा प्रयत्न होता, परंतु तदनंतर देखील ही चांगलं इंटरव्ह्यू या ठिकाणी झालं. थर्ड रेड साई सेवा कोंडमाळ संघ.
आता आलास तू?
बारा विरुद्ध पाचचा मॅच देखील.
कारण इथून तुम्हाला शेवटची पाच मिनिटे या ठिकाणी पाच मिनिटांचा कालावधी देखील शिल्लक आहे. त्यावेळी मात्र पाहायचं की साई सेवा कोंडमळा पंधरा तर या ठिकाणी श्री गणेश कोंडमळा लिंबाचीवाडी पाच, पंधरा पाच अशा पद्धतीचा शेवटच्या पाच मिनिटांचा कालावधीचा सामना शिल्लक असेल. म्हणजे तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ही मित्रांनो दहाची जी आघाडी आहे ना ती तुम्हाला कमी करावी लागेल. प्रति मिनिटांमध्ये जरी तुम्ही दोन गुण प्राप्त केले तर पंधरा विरुद्ध पाच चा बॅक देखील या ठिकाणी. आता नवनवीन खेळाडू देखील मैदानामध्ये आले, परंतु तदनंतर देखील इथे पाहायचं आहे की अजूनही याचा सध्या चतुरस्र खेळ केला जाईल का? चतुरस्र खेळ करण्याकरिता देखील हे माहीर असणारे खेळाडू देखील आपण यावेळी मात्र पाहतोय, कारण की यांना माहित आहे ह्या आपल्या गावातील खेळाडू आहेत, म्हणजेच कोणाचा प्लस पॉईंट काय आहे, कोणाचा मायनस पॉईंट काय आहे, अशा दोन्ही गोष्टींचं ज्यांना ज्ञान आहे ते दोन्ही संघ देखील मैदानामध्ये आहेत. परंतु याच्यामध्ये नक्कीच पहिला लोन दिला म्हणजे आघाडी तर जरूर असणार. अशा पद्धतीचा पहिला लोन दिला गेलेला हा साई सेवा. शेवटची चार मिनिटे, चार मिनिटांचा कालावधी आणि ज्या कालावधीमध्ये या ठिकाणी योग्य रीतीने खेळ करण्याकरिता हा खेळाडू देखील प्रयत्न या ठिकाणी करत असताना त्याची या ठिकाणची पकड देखील झाली आहे. पुन्हा एकदा डावा कोपराक्षक म्हणजे राजडे या चालू सामन्यातील एक चौथी महत्वाची पकड इथे केली आहे. राजच्या माध्यमातून ही चौथी पकड फार महत्वाची या ठिकाणी केली जाते आणि ती पकड झाल्यानंतर देखील पाहायचं आहे. आता सध्यातलं अंतर ना एक संघ विचार करतोय की हे अंतर आम्ही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु एक संघ विचार करतोय की ही आघाडी आम्हाला नवीन एक पाच नंतर देखील या सामन्याला सुरुवात झाली, परंतु अजूनही या ठिकाणी औपचारिकता आहे. शेवटची तीन मिनिटे आणि चढाई देखील तिसरी, म्हणजे तीन तिगाडा काम बिगाडा मैदानामध्ये होते. पहा शेवटची तीन मिनिटे आहेत, चढाई तिसरी आहेत आणि या श्री गणेश लिंबाचीवाडी खेळाडूचे देखील या ठिकाणी तीन आहेत, परंतु सुमितने या स्पर्धेत एक नंबरची कामगिरी केली. लातेचा वापर केला तर खेळाडूला बाद केले जाईल का? सतरा विरुद्ध पाच चा भाग देखील या ठिकाणी आहे. हा मॅच देखील माहित आहे की शेवटची दोन मिनिटे. सेमीफायनलचा दुसरा सामना संपण्याकरिता शेवटच्या दोन मिनिटांचा कालावधी आहे आणि आघाडी देखील या ठिकाणी दहाची आपण पाहतोय. अर्थातच साई सेवा कोंडमळा या संघाकडे. म्हणजे या दोन मिनिटांमध्ये पाहिलं तर आराध्य आणि त्याचे साथीदार यांना इथून देखील खेळ करून दाखवलं तर सामना येईल का? दोन दिला गेला तर नऊ गुण प्राप्त होऊ शकतात, परंतु तदनंतर देखील तुम्हाला एक गुणाची प्रतीक्षा असणार आहे. तत्पूर्वी देखील या ठिकाणी सतरा विरुद्ध सात, परंतु मागील सामन्यात ज्यांनी मल्टी पॉईंट रेड केली होती, एका चढाईत बोनस देखील प्राप्त केला होता आणि या चढाईमधला गुण देखील प्राप्त केला होता. तो आराध्य या ठिकाणी या ही चढाई करतोय. शेवटचं एक मिनिट, चालू सामना संपण्याकरिता शेवटचं एक मिनिट असेल. चालू सामना संपण्याकरिता शेवटच्या एका मिनिटाचा आणि त्यापेक्षा फार कमी सेकंदाचा हा कालावधी या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जरूर याच्यानंतर कोणता तरी अजून एक संघ जो अंतिम फेरीमध्ये दाखल होईल, कारण याच्या अगोदर आपण यजमान सागर क्रीडा मंडळ कोंडमळा संघाला अंतिम फेरीमध्ये दाखल होताना पाहिलंय. त्याच पद्धतीत या दुसऱ्या सामन्यातून देखील कोणता तरी एक संघ हा देखील जरूर या ठिकाणी सेमीफायनल मध्ये दाखल होऊ शकणार आहे. परंतु आता जर पाहिलं तर ninety nine point ninety nine हा जो सामना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के अर्थातच साई सेवा क्रीडा मंडळ कोंडमळा हा संघ या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये या ठिकाणी दाखल होऊ शकतो. परंतु पंचांचा निर्णय हा देखील फार महत्वाचा आहे. शेवटचे काही सेकंद याच दुसऱ्या सेमीफायनलच्या सामन्यातील चालू सामना या ठिकाणी संपतोय आणि चालू सामना.